नमस्कार, मी architect Teja PARUNDEKAR. Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. काय झालंय ना की संयुक्त राष्ट्रसंघाने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष म्हणजे थोडक्यात इंटरनॅशनल Millets इयर म्हणून डिक्लेअर केलं. आणि मग Millets म्हणजे काय हे आपल्याला कायम आपल्या कानावर पडायला लागलं की Millets म्हणजे काय, ते कशासाठी वापरतात, त्याचे काय काय पदार्थ करावे लागतात, हे आपल्याला नेहमी आता हल्ली आपल्या कानावर पडतंय, हो की नाही? तर आपण आज Milletsबद्दल थोडीशी माहिती काढून घेऊयात. मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला आज Milletsबद्दल थोडीशी सांगणार आहे. आता Millets म्हणजे त्याला भरड धान्य असं म्हणतात. धान्याचे 2-3 प्रकार आहेत, पण भरड धान्य आपल्याकडे अगदी पूर्वापार म्हणजे अगदी 4-5 हजार वर्षापासनं, जेव्हापासनं माणूस काहीतरी तृणधान्य खायला लागला तेव्हापासनं भरड धान्य आपल्याकडे होतात. डोंगराच्या उतारावर, माळरानावर आदिवासी लोक भरड धान्य पिकवून किंवा जी येतात ती त्याच्यावर प्रोसेस करून ते खातात. आपल्याला मात्र म्हणजे शहरातल्या लोकांना मात्र भरड धान्य म्हणजे काय हे आता थोडं थोडं कळायला लागलेलं आहे. डॉक्टर खादरवाल म्हणून जे आहेत त्यांनी जवळजवळ 15-20 वर्ष ह्याच्यावर खूप अभ्यास केला आणि भरड धान्याचे त्यांनी वेगवेगळे प्रकार आपल्याला दाखवून दिले आणि भरड धान्याचे जी माहिती आहे किंवा भरड धान्याचे उपयोग त्यांनी आपल्याला सांगितले, त्यामुळे हल्ली आपण भरड धान्य वापरायला सुरुवात करतो. आता धान्य या प्रकारात 2-3 प्रकार येतात हे तुम्हाला माहिती आहे. एक म्हणजे जे आहे ते कडधान्य. कडधान्य म्हणजे काय, तर ह्या डाळी, या 2-3 डाळी मी इथे दाखवते आहे, ह्याला म्हणतात कडधान्य. ही जी असतात ही द्विदल धान्य असतात, म्हणजे ह्याच्या शेंगा येतात, त्याचे 2-2 भाग होतात, म्हणून याला द्विदल धान्य आणि कडधान्य असं म्हणतात. दुसरा प्रकार जो आहे तो तृणधान्य. तृणधान्य म्हणजे शेतामध्ये ज्याला ओंब्या येतात, म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, मका हे जे आहेत ह्याला म्हणतात तृणधान्य. म्हणजे आता मी दाखवते तुम्हाला बघा, हा हे गहू आहेत, हे तर आपण रोज त्याची पोळी करतो, त्याच्यामुळे गहू तर तुम्हाला माहितीच असतील, हो की नाही. नंतर हा मका आहे, आपण ह्याला तृणधान्यामध्ये जातं. नंतर तांदूळ आहेत, हे पण तृणधान्यामध्ये जातात. ह्याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी तृणधान्यामध्ये जातात आणि त्याच्यातल्या काही गोष्टींना आपण भरडधान्य असे म्हणतो. भरडधान्य म्हणजे Millets, याला भरडधान्य का म्हणायची, तर पूर्वी मुसळात किंवा उखळामध्ये त्या कुटून भरडून त्याची सालं काढून त्याच्यावरचे जे कव्हर्स होते ते काढून मग ते वापरायला काढायचे, म्हणून त्याला भरडधान्य असं म्हणतात. जनावरांच्या पाल्यासाठी त्याची जे पाला असतो त्याचा उपयोग करतात आणि खाण्यासाठी तर हल्ली आपण खूपच त्याचा उपयोग करतो. तर चला आपण त्याच्याबद्दल थोडंसं अजून माहिती घेऊयात की भरडधान्य कुठली आहेत.
मेजर मिलेट्समध्ये येतात ज्वारी आणि बाजरी. मायनर मिलेट्समध्ये येतात नाचणी किंवा नागली, कांगणी किंवा राळे, भगर किंवा वरी, चेना किंवा पुनर्वा, सावा किंवा साणवा किंवा झांगोरा, कुटकी किंवा कोराळे, कुट्टू, राजगिरा आणि ब्राऊन टॉप मिलेट अशी 16 प्रकारचे जे Millets आहेत ते आपल्याला भारतात मिळतात.
तर आता 16 प्रकार जे आहेत ते सगळे आपल्याकडे महाराष्ट्रात मिळत नाहीत. आपल्याकडे काही ठराविक प्रकार मिळतात. ॲमेझॉनवरनं मी या काही गोष्टी आणलेल्या आहेत आणि हे ॲमेझॉनवर अगदी सर्रास मिळतात. याच्या व्यतिरिक्त पण जे काय Millets आहेत ते आपल्याला आपल्या जवळच्या दुकानात किंवा कुठल्याही मॉलमध्ये मिळू शकतात. की ज्वारी म्हणजे सोरघम ज्याला म्हणतात ते तर आपल्याकडे सगळीकडे मिळतं. बाजरी म्हणजे पर्ल मिलेट, याला मेजर Millets असं म्हणतात. नंतर नाचणी किंवा नागली याला फिंगर मिलेट असं म्हणतात. कांगणी किंवा राळं म्हणजे फॉक्सटेल मिलेट किंवा मायनर मिलेट त्याला म्हणतात. भगर किंवा वरई म्हणजे बार्नयार्ड मिलेट, चेन किंवा चेना किंवा पुनर्वा म्हणजे प्रोसो मिलेट, कोदरा म्हणजे कोदो कोडो मिलेट, सावा साणवा झांगोरा म्हणजे लिटल मिलेट, राजगिरा आहे तर आपण उपासाला नेहमी खातो, भगर राजगिरा आपण खातो की नाही, त्याला ॲमेरॅन्थस असं म्हणतात. आता माझ्याकडे हे जे आत्ता मला मिळालेली आहेत बाजारात ही 8 Millets आहेत. आता तुम्ही मला म्हणाल की मिलेट्सच का, तर Millets हे गहू, तांदूळ ह्या गोष्टींच्यापेक्षा किंवा मका म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बोदकं जास्ती आहेत किंवा गव्हामध्ये ग्लुटेन जास्ती असतं. हल्ली आपण म्हणतो ग्लुटेन फ्री जेवण पाहिजे किंवा खाण्यामध्ये ग्लुटेन कमी पाहिजे. गहू म्हटलं की काय होतं, मग गव्हाचा रवा असतो, गव्हाचा दलिया असतो, गव्हाची कणिक असते आणि मग गव्हाचं मैदा असतो. तर या सगळ्यामध्ये मैद्यामध्ये सगळ्यात जास्ती ग्लुटेन असते. ग्लुटेनमुळे काय होतं की आपल्या शरीराची चयापचय क्रिया जी आहे म्हणजे पचन क्रिया जी आहे ती स्लो होते आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीराच्या एक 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 गोष्टी आपल्याला प्रॉब्लेम येऊ लागतात. आपल्याला जर व्यवस्थित आपलं डायजेशन झालं नाही तर त्याचे प्रॉब्लेम्स येतात. मिलेट्समध्ये फायबर भरपूर असतो, म्हणजे जे गव्हामध्ये किंवा तांदूळामध्ये आपल्याला फायबर त्या मानाने कमी मिळतं, तर मिलेट्समध्ये फायबर जास्त असल्यामुळे आपल्याला आपली जी पचनक्रिया आहे ती लवकर होते आणि आपल्याला कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता ज्याला म्हणतात ते कमी होतं. त्यामुळे आपण Millets जितकी भरपूर वापरू तितकं छान आहे. नंतर खनिज आहे मिलेट्समध्ये भरपूर, म्हणजे मी आता इतकं खूप अगदी डिटेलमध्ये तुमच्याशी बोलणार नाहीये. लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम अशी जस्त अशी भरपूर खनिज असतात. त्याच्यामुळे काय होतं, मिलेट्समध्ये अँटीऑक्सिडंट्स पण भरपूर असतात आणि त्यामुळे शरीरातील सूज कमी करण्यासाठी Millets मदत करतात. त्याच्यामुळे कर्करोग, मधुमेह, हृदयविकार या गोष्टींवर आळा बसतो आणि ती आपल्याला टाळता येऊ शकतात. याच्यामुळे ते बरे होतातच असं नाही, पण ते आपण आत्तापासून खायला सुरुवात केले तर ते टाळता येण्याची आपल्याला जास्ती
त्याची शक्यता आहे. आवश्यक फॅटी ॲसिड्स असतात मिलेट्समध्ये. नंतर फॅटी ॲसिड त्याच्यामुळे मध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 हे फॅटी ॲसिड्स पण असतात. हे झाली मिलेट्सची पौष्टिकता मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण मिलेट्सच्या आपण काय काय पदार्थ करू शकतो, की मिलेट्स आपण कसे वापरू शकतो ते बघूयात. आपण जसं गव्हाचा दलिया करू शकतो, गव्हाचा रवा करू शकतो, गव्हाचं पीठ करू शकतो, तशा सगळ्या गोष्टी आपण मिलेट्सच्या करू शकतो. मिलेट्सना म्हणजे ज्वारी, बाजरी या सगळ्या गोष्टींना आपण भरपूर मोड आणून ते वाळून, सावलीत वाळवून जर त्याचं पीठ केलं तर ते जास्त पौष्टिक होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जितक्या भरपूर वापराल तितकं चांगलं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर कधीच मिलेट्स वापरलेले नाही आहेत, मग तुम्ही मला सांगता की एकदम कसे वापरायचे, तर तसं करू नका. जिथे जिथे तुम्हाला गहू किंवा तांदूळ वापरायचे आहेत त्याचा पोर्शन कमी करून मिलेटचा पोर्शन आपण वाढवू शकतो. याचे भरपूर प्रकार मी तुम्हाला दाखवणारच आहे. याच्या पुढे आपण मिलेटचे भरपूर व्हिडिओ पण काढणार आहोत बरं का. पण आता मी तुम्हाला मिलेट्सची थोडीशी माहिती म्हणजे बेसिक माहिती देते आहे. तुम्हाला ह्याच्यातला कुठलाही मिलेट घ्या, तो मिक्सरमधनं काढा, तो भिजवा, तो शिजवा, त्याच्यामध्ये कुठल्याही भाज्या घाला आणि तुम्हाला पाहिजे तो पदार्थ तुम्ही मिलेटचा करू शकता. आता ज्वारी, बाजरी हे याच्यात भाकरी आपण करतोच. वरई म्हणजे ज्याला आपण भगर म्हणतो ती आपण उपासाला खातो. राजगिरा पण आपण उपासाला राजगिऱ्याचं पीठ आहे किंवा राजगिऱ्याच्या लाह्या करून ते आपण उपासाला खातो. नाचणी पण आपण नागली ज्याला म्हणतात ते पण आपण नेहमी खाऊ शकतो. नागली म्हणा, ज्वारी, बाजरी याच्या सगळ्याचे आपण पापड, पापड्या, कुरडया या सगळ्या वर्षभराचे साठवण करतो. त्यामुळे ते मिलेट्स पण आपल्याला आपोआप आपल्या पोटात जातात बरं का. मिलेट्सचा ना नूडल्स पण करता होतात बरं का. हल्ली बाजारात ना मिलेट्सचे खूप प्रकार मिळतात वेगवेगळे मिलेट्सचे आणि रेडी टू कुक पण मिळतात. पण आपण शक्यतो ना प्रत्येक गोष्ट ग्रास रूटला जाऊन आपण जर केली ना तर ती जास्त पौष्टिक होते. कारण आता नूडल्स आहेत तर नूडल्स नुसत्या ज्वारीच्या किंवा बाजरीच्या केल्या तर त्या होणार नाहीत. त्याला थोडासा लवचिकपणा आणण्यासाठी त्याच्यात थोडेसे गहू किंवा मैदा घालावाच लागेल. नंतर आपण नूडल्सचं पुलाव, इडल्या, धिरडी, वड्या, लाडू इतर प्रकार आपण करतो. गहू आणि तांदूळ अगदी पूर्णपणे न टाळता त्याला त्याच्या जोडीला हे जे Millets आहे ते आपण देऊ शकतो. खनिज, कॅल्शियम, प्रथिन आणि हे सगळं त्याच्यातनं मिळतंच, पण ते अन्न चविष्ट करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये आलं, लसूण, भरपूर सगळ्या भाज्या बिज्या घालून आपण मिलेट्सचे भरपूर प्रकार करू शकतो. सगळ्या मिलेट्सची पिठं होतात हे तर मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी ती मिलेट्स स्वच्छ मात्र घ्यायला पाहिजेत, कारण Millets हे अगदी बारीक असल्यामुळे त्याच्यात कचकच असू शकते बरं का. त्यामुळे घेताना त्या व्यवस्थित स्वच्छ आणि प्लास्टिकच्या पिशव्यातल्याच घ्याव्या, नाहीतर मग त्या धुवून, त्या रोळून, त्या वाळवून आणि मग ते आपण Millets वापरायच्या. तसंच ऋतुमानानुसार पण वेगवेगळे Millets वापरतात बरं का. म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्वारी जी आहे ती थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यात आपण ज्वारी वापरतो. हिवाळ्यामध्ये बाजरी किंवा नाचणी वापरतो. असे वेगवेगळे ऋतुमानानुसार पण आपण Millets वेगवेगळे वापरू शकतो. तर अशा या Milletsच्या सफरी, आज छोटीशी सफर मी तुम्हाला घडवलेली आहे. Milletsचे काय काय प्रकार करता येतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता तुम्ही पण ह्या नक्की Millets वापरून बघा. अगदी पूर्ण तुमच्या ह्याच्यातले जेवणातला गहू तांदूळ कमी न करता तुम्ही Millets वापरू शकता. अजून एक मी तुम्हाला छान आयडिया सांगते. तुम्ही जे गव्हाचं पीठ दळता की नाही, तर ते 3 वाट्या जर गहू तुम्ही घेतले तर 1 वाटी तुम्ही त्याच्यामध्ये नाचणी घाला. आता तुम्ही म्हणाल नाचणी तर लाल असते, मग ती आमची पोळी लाल होईल, मग ते मुलं खाणार नाहीत, हो की नाही? तर हल्ली दापोली कृषी विद्यापीठाने पांढरी नागली किंवा पांढरी नाचणी तयार केलेली आहे आणि ती खूप छान आहे. माझी एक मैत्रीण आहे प्रियंका, तिने मला ती पाठवली आणि मी ती आता खूप दिवस झाले मी गव्हामध्ये ती वापरते. अजिबात कळत नाही की गव्हामध्ये तुम्ही ती वापरलेली आहे. आणि जिथे जिथे तुम्ही गव्हाला रिप्लेस करू शकता नाचणीने, त्या पांढऱ्या नाचणीने, ते तुम्ही करू शकता. ती मी तुम्हाला आता दाखवते बरं का, की पांढरी नाचणी कशी आहे. हे पहा, किती पांढरी नाचणी, कळत सुद्धा नाही की नाही. आणि ही गव्हामध्ये आली तरी पोळी म्हणा, भाकरी, तर भाकरीत तर नाचणी घालायची गरज नाही, पण जिथे जिथे तुम्ही नाचणी लाल वापरत असाल ही जास्त पौष्टिक आहे. आणि ही तुम्ही वापरून बघा, म्हणजे तुमच्या घरच्यांना कळणार सुद्धा नाही की तुम्ही Millets वापरतात म्हणून. ठीक आहे, तर मला वाटतं आत्ता आपण एवढंच थांबूयात. Milletsचे खूप प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहेत, ते आपण पुढच्या वेळेला बघूयात. आणि तुम्ही Millets वापरता की नाही हे मला तुम्ही सांगायला विसरू नका. धन्यवाद. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.